तसं पाहिलं तर अजूनही उन्हाळा सुरू नाही झालेला पण दोन दिवस भयानक ऊन आहे आणि मला खरंच थोडंसं अवघडल्यासारखं होतं कारण मला इकडे छप्पर बांधले आणि तुम्ही सगळे उन्हामध्ये आहात मी माझं सांगण्याचं काम करतोय देशभरामध्ये यांच्या कारभाराचे चटके चा बसतायत बसतायत ना म्हणजे ऊन तर प्रखर आहे चटके बसतायत तरी देखील कुठेतरी मूळ मुद्दे बाजूला ठेवून एक वेड काय वेड पांघरायचं आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना वेड करायचं पुन्हा सत्तेवरती यायचं विनायकजी तुम्ही आता जे सांगत होता राजनला धन्यवाद आणि त्याचं त्याची पाठ थोपटायला मी इकडे आलेलो आहे कारण आता या संकटाच्या काळामध्येच कळत आपलं कोण आणि परक कोण ही इकडे यादी दिलेली आहे या इकडे ने ने एक हे काय तुमच्या घरी काय काय त्याच त्याची किंमत बरं किंमत करून खाली सही कोणाची आहे सुशांत बंडोपंत चव्हाण मराठी माणूस त्यांना त्यांनी म्हणजे त्यांनीच खाली सई केले जी चव्हाण तुमचं नाव आहे मराठी असाल अशी माझी आशा आहे पण तुम्ही शिवाजी महाराजांच्या मूर्तीची किंमत लावता किती किंमत लावले पाच हजार रुपये अहो तुमची किंमत किती चव्हाण साहेब तुमची किंमत किती तुमची किंमत तुम्ही याच्यात दाखवले माझ्या महाराजांच्या मूर्तीची किंमत पाच हजार रुपये करता तुम्ही शरम नाही वाटत कोणत्या कुळात जन्माला तुम्ही कोण होते तुमचे पूर्वज म्हणजे नालायक माणसं किती असतात महाराजांच्या पवित्र ही महाराजांची मूर्ती आहे ती महाराजांची मूर्ती आहे त्याची किंमत पाच हजार रुपये कोणाची चाकरी करताय तुम्ही ही अशी जी काही नतद्रष्ट माणसं आहे है, यांची किंमत काय ती आता आपण ओळखली पाहिजे ह्यांची किंमत ओळखली पाहिजे महाराजांच्या मूर्तीची किंमत पाच हजार रुपये बाळासाहेबांचा फोटो आणि लाकडी चेअर त्याची किंमत लावले दहा हजार रुपये अहो तुमच्या सात पिढ्या जन्मल्या ना चव्हाण साहेब तरी याची किंमत कोणी चुकवू शकणार नाही एवढी त्याची अमूल्य किंमत आहे आणि माझं तर म्हणणं की लावायची जी किंमत लावायची लावा आणि टाका राजन साळवी ला मध्ये पण साधं तुम्हाला कळत नाही तुमच्या घरातल्या आई वडिलांची किंमत जर कोणी केली तर चालेल चव्हाण साहेब आई वडिलांची किंमत करतो आम्ही तुमच्या हे आमचे आई वडील आहेत छत्रपती शिवाजी महाराज आणि बाळासाहेब तर माझे वडील आहेतच मेंद्यांच्या वडिलांची विंध्याने किंमत नाही म्हणून ते माझे वडील चोरत आहेत त्यांना कळले माझ्या वडिलांची किंमत पण चव्हाण तुम्हाला नाही कळली पण का हे सगळं मागे लागतंय तर राजन साळवी मेंदेकडे किंवा भाजपकडे गेले नाही म्हणून ता, तो जो पुतळा उभा केलेला आहे त्याच्यावरती पालकमंत्री म्हणून तेव्हाच्या रवींद्र वायकरांचं नाव आहे रवींद्र वायकरांच्या घरी ईडी त्यांच्या घरी ईडी मग तुम्हाला सगळे कुटीर लोक पाहिजेत गद्दार लोक पाहिजेत आणि जे जात नाहीत त्यांच्या मागे तुम्ही दडपण आणतात पण किती केलं तरी हा मर्द मावळा हा झुकणार नाही मोडेन पण वाकणार नाही वाक तर नाहीच पण तुम्हाला मोडून टाकल्याशिवाय राहणार नाही म्हणून मी या यंत्रणेतल्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगतोय दिवस बदलत असतात दिवस बदलत असतात दुर्दैवाने आज त्यांचे दिवस आहेत पण त्यांचे दिवस फिरले तर तुमचे सुद्धा दिवस फिरतील हे अशा अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवावं ही नोंद आम्ही घेतलेली आहे ही नोंद आम्ही घेतले उद्या दिवस त्यांचे फिरले होते तुमचे दिवस आणखीन वाकडे होतील सरकार येतं आणि सरकार जात आजपर्यंत देशात अनेक पंतप्रधान झाले आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये अनेक मुख्यमंत्री झाले मी पण होतोच पण कोणी अमरपट्टा घेऊन येत नाही कोणीही कोणी ना आयुष्याचा अमरपट्टा घेऊन येतं आणि कोणी सत्तेचा अमरपट्टा घेऊन येत नाही अजिबात येत नाही सत्ता येते सत्ता जाते पण त्यावेळेला जर का मी कुत्रा शब्द वापरत नाही कुत्रा मला आवडता प्राणी आणि इमानदार असतो पण लांडग्यासारखी कोणाची जर का तुम्ही लाचारी करणार असाल तर सत्ता बदलल्यानंतर तुमची लांडगी